लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवादल तर्फे साहित्य वाटप. जालना लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस सेवादलचे फुलंब्री तालुका अध्यक्ष तथा वाघोळा गावचे उपसरपंच गोविंद गायकवाड यांच्यातर्फे वाघोळा जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला शालेय समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, भास्कर गायकवाड, अरुण गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य बाळू गायकवाड, भानुदास गायकवाड, पंढरीनाथ गायकवाड, पुंजाराम गायकवाड, संतोष गायकवाड, आत्माराम गायकवाड, एकनाथ नवतुरे, आजीनाथ गायकवाड, गणपत गायकवाड, सांडू आबा, मनोहर गायकवाड, लक्ष्मण कावळे, अण्णा गायकवाड, शाळेचे मुख्याध्यापक बावस्कर सर व सर्व शिक्षक उपस्थित होते.
आजच्या आपल्या जालना लोकसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक तथा शालेय समिती माजी अध्यक्ष भास्कर गायकवाड, त्याचप्रमाणे या गावचे प्रथम नागरिक अरुण पाटील गायकवाड, या शालेय समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य बाळू पाटील गायकवाड, तसे आमचे दुसरे सहकारी ग्रामपंचायत सदस्य भानुदास पाटील गायकवाड, जातेगाव विविध सहकारी सोसायटीचे संचालक पंढरनाथ पाटील गायकवाड, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे शिवाजी काका, मुद्दामून आणला आपला कार्यक्रम, त्याचप्रमाणे शालेय समितीचे सदस्य आजीनाथ गायकवाड, सांडूआबा, आत्माराम गायकवाड, लक्ष्मण कावळे, मनोहर गायकवाड, गणपत गायकवाड, या गावचे माजी सरपंच एकनाथ नवतुरे, अण्णा भाऊ, त्याचप्रमाणे या शाळेचे मुख्याध्यापक बावस्कर सर व सर्व शिक्षक आणि इथं आलेले सर्व पालक वर्ग आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आपण डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेबांचा वाढदिवस साजरा करतो. आप्पा परवाच खासदार साहेबांना मेसेज दिला होता गावातील कार्यकर्त्यांना की आपण हार तुरे फुलं हे खर्च न करता आपण जिल्हा परिषदच्या शाळेवर शालेय साहित्य वाटप करा. तुम्हाला जे करतील त्याने हे बी सांगितलं, तुम्हाला नुसते पेन वाटप करता आले तरी तेवढं करा, तुमची जास्त हे नसेल पेन वाटप करता आले तरी तेवढे करा. आपण छोट्या खाणी होत नाही, मुलांना एक वही एक पेन डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण देतोय. काल एक जी दुर्घटना झाली पंढरपूरहून येत असताना, खूप दूर अशी दुर्घटना होऊ नये पण ती झाली. त्या निमित्ताने काळे साहेबांनी सर्वांना मेसेज केले आणि वैयक्तिक फोन बी केले आप्पा त्यांनी की जास्त माझ्या वाढदिवसानिमित्त वाजा गाजा करू नका. ही दुर्घटना माझ्या मतदारसंघात झाली, माझ्या कुटुंबात झाली म्हणे, म्हणून त्यांना सूचना दिल्या आणि जास्त वाजा गाजा न करता आपण साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करतो त्यांच्या मेसेजनुसार. त्यांनी शब्द काय वापरला, ही माझ्या कुटुंबातली घटना झाली म्हणे, मग त्याकरता आपण साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला. आता नंतर ते म्हणले, मी बोललो त्याला फोनवरती की साहेब आपल्याला वाढदिवस चांगला मोठा साजरा करतो मी. ते म्हणे एक काम कर म्हणे, वाढदिवस काही मोठा साजरा करू नको, मी ज्यावेळेस येईल म्हणे त्यावेळेस जे अनाथ मुलं म्हणे दोन चार जे असतील त्यांना माझ्यातर्फे ड्रेस व त्यांचं वर्षाचं सगळं साहित्य मी त्यांना देईन म्हणे. मला वाटतं 2-3 मुलं आहे सर आपल्या ह्याच्यात. हां, त्यांनी असं ते जाहीर केलं आणि त्यांनी नाही दिलं तरी आपण पुढच्या वेळेस एखाद्या नेत्याचा वाढदिवस येईल त्या निमित्ताने आपण त्यांनी जी सूचना दिली होती ते आपण पूर्ण करू. आपण पुढच्या वेळेस कोणत्या बी नेत्याचा वाढदिवस येईल, विलास बापूचा येईल, कोणाचा येईल, त्या निमित्ताने परत आपण त्या मुलांना ड्रेस, त्यांचे शालेय साहित्य हे सगळं आपण वाटप करू. वाढदिवस साजरा करण्याचा हेतू एकच की खासदार साहेब आपल्या लोकसभा मतदारसंघात, जालना लोकसभा मतदारसंघाचे आहे की त्यांचा वाढदिवस साजरा झाला पाहिजे. आणि वाढदिवस साजरा करत असताना वाढदिवस ते दिवस कमी होते, पण एक आपण त्यांना शुभेच्छा देतो की त्यांना दीर्घ आयुष्य मिळालं पाहिजे. त्यांच्या हातून मतदारसंघाची, गोरगरिबाची आणि सर्वसामान्याची सेवा घडली पाहिजे आणि त्यांच्या हातून काम घडलं पाहिजे. ह्या निमित्ताने आपण वाढदिवस साजरा करत असतो. मी तसं विनंती कराल खासदार साहेबांना भेटल्यानंतर तसे ते कुठलं बी काम आलं तर तसे नाकारत नाही. मी एक परवा दिवशी आप्पा तिथं होतो खासदार साहेबांकडे. मग भोकरदनचे काही मंडळी आलेली होती काम घेऊन. तर जसे साहेब वरून आले, ते खुर्चीवर पण बसले नाही. असे कागद हातात आणि असं मग जे जवळजवळचे लोक होते आपल्या तालुक्यातले, याने पुढे जाऊन काम करून घेतलं. आणि मग ते ध्यान त्यांच्यावर, ते म्हणे, अरे भोकरदनवाले हो, या ना, काय काम येतं? ते म्हणे, साहेब, आम्हाला कामाची काही आवश्यकता नाही म्हणे, तुमची जी कामाची पद्धत आहे ते पाहूनच आमचं मन भरलं म्हणे, आम्ही दुसऱ्या चक्रात काम करू म्हणे. अशी त्यांची काम करण्याची पद्धत आहे. मग त्याने विषय सांगितला, हे काही राजकीय व्यासपीठ नाही, पण सांगायला पाहिजे की आमचे जे खासदार होते, माजी खासदार, आम्ही
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.